नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ नगरमधील भिस्तबाग सावेडी उपनगर येथे काढण्यात आलेल्या प्रचार फेरीचं येथील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे अभूतपूर्व स्वागत केलंय. नगर शहर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांनी भिस्तबाग महाल ते चौकापर्यंत बाल वारकऱ्यांची दिंडी काढत टाळ मृदुंगाच्या गजरात रिंगण सोहळ्यानं प्रचाराची सांगता केली. यावेळी ठिकठिकाणी महिला, युवक आणि नागरिकांच्या वतीनं उत्साहात जल्लोषात जगताप यांचं स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका दीपाली बारस्कर, माजी नगरसेविका मीना चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बारस्कर, माजी नगरसेवक सतीश बारस्कर, अनिल ढवण, सतीश ढवण, किरण बारस्कर, हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे, रानबा कसबे, अर्जुन कसबे, साहेबराव कसबे, पाराजी चितळकर, विजय भोसले, सुनील शेकटकर, सुरेश गायकवाड, राजू घोरपडे, रंजना उकिरडे, शिवाजी साळवे, गुलाब कसबे, बाळासाहेब तागड, बाळासाहेब कसबे, किसन कसबे, अशोक ढवण, एकनाथ भुजबळ, सतीश ससे, वैभव सुरवसे यांच्यासह श्री गुरुभाऊ महाराज वारकरी संस्थेचे बालवारकरी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्याला संत महंतांची महान परंपरा लाभली असून तिचं जतन करण्याचं काम आपल्या सर्वांना करायचंय. या माध्यमातून आपली परंपरा संस्कृती जोपासली जाते. विधानसभा निवडणूक प्रचाराची सांगता होत असून राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी बाल वारकरी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. टाळ मृदुंगाच्या गजरात धार्मिकतेचं वातावरण निर्माण झालं होतं. धार्मिकतेच्या माध्यमातून चांगलं काम करण्याची प्रेरणा आणि ऊर्जा मिळत चांगल्या विचारातून आपलं शहर सुसंस्कृत आणि विकसित शहर म्हणून निर्माण करून म्हणून निर्माण करू असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं.
बालवारकरी दिंडी सोहळ्याने आमदार जगताप यांच्या प्रचाराची सांगता भिस्तबाग चौक येथे झाली. दहा वर्षात आमदार जगताप यांनी केलेल्या विकास कामावर ही निवडणूक लढवली जात असून शहरात फिरत असताना नागरिकांच्या वतीनं मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आमचा विजय निश्चित झाला असून मोठ्या मताधिक्यानं आमदार संग्राम जगताप निवडून येतील असं मत राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.